स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ शहरात भर नागरी वस्तीत एका गुंडाची दादागिरी समोर आली आहे. एका वाहन चालकाला लोखंडी पाईपच्या साह्याने एक तरुण बेदम मारहाण करीत असून चालक विनवणी करताना दिसत आहे. त्यातच वाहनामध्ये बसलेली महिला आणि लहान मुलाचा रडतानाचा आवाज ऐकू येत आहे. दरम्यान क्रूरपणे मारहाण करीत असलेला व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होत असून हा व्हिडिओ उद्धव बाळासाहेब ठाकरे या अधिकृत इंस्टाग्राम या सोशल मीडिया अकाउंटवरून व्हायरल करण्यात आल्याने याची चर्चा सध्या महाराष्ट्रभर पसरली आहे. या व्हिडिओच्या खाली दिलेल्या कॅप्शनमध्ये मिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड शिवा हा चालकास मारहाण करीत असून ही कर्जतची अवस्था नसून राज्यभर गुंडाराज सुरू असल्याचं म्हटलंय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये सदर एक गुंड प्रवृत्तीचा तरुण सफेद रंगाच्या हुंडाई कारमधील चालकाला बेदम मारहाण करीत आहे. मारहाणीचे कारण देखील अद्याप समोर आलेले नसून चालक गाडी थांबवून वाहनाचा दरवाजा उघडून मारहाण करणाऱ्या तरुणाची माफी मागत विनवणी करताना दिसत आहे. परंतु गुंड प्रवृत्तीचा तरुण हा चालकास सतत एकावर एक हातात असलेला लोखंडी पाईपचा घाव घालताना दिसत आहे. जीवे ठार मारण्याच्या हेतूने तरुण प्रयत्न करताना व्हिडिओमध्ये दिसतोय. सर्वात दुःखाची गोष्ट ही आहे, हा सर्व प्रकार नेरळ शहराच्या गजबजलेल्या ठिकाणी नेरळ कळंब राज्यमार्गावरील नेरळपाडा या नेरळ पोलीस ठाणे हद्दीत घडत असून येथे उच्चभ्रू सोसायटी आहे. मोठ्या संख्येने येथे पब्लिक देखील वाहन थांबवून हा प्रकार उघड्या डोळ्यासमोर पाहत होती. सदर घटना कधी आणि केव्हा घडली आहे हे अद्याप समोर आलेले नसून याबाबत नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना विचारणा केली असता त्यांना देखील याबाबत काहीच माहिती नसल्याचे समजले. यावेळी मात्र ढवळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की आमच्याकडे याबाबत कुठलीही तक्रार आलेली नाही, परंतु आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मारहाण झालेल्या वाहनाच्या चालकाचा तपास घेत आहोत. तर CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून मारहाण करणाऱ्या तरुणाचा आणि त्या वाहनाचा नंबर काढण्याचे आमचे प्रयत्न सुरू झाले असल्याचे सांगण्यात आले. तर लवकरच या घटनेचा छडा आम्ही लावू असेही ढवळे यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटले. एकूणच नेरळ शहरात भर नागरी वस्तीत रस्त्यावर एका कुटुंब परिवारातील व्यक्तीस वाहन थांबवून मारहाण होत असताना हा व्हिडिओ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हायरल करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या खाली दिलेले कॅप्शन सध्या चर्चेचा विषय बनला आहे.
व्हिडिओखाली म्हटले आहे की मिंदे यांचे आमदार महेंद्र थोरवे यांचा शिवा हा बॉडीगार्ड एका वाहन चालकाला भर नागरी वस्तीत मारहाण करीत असून महिला आणि लहान मुले रडत आहेत. कोणीही यासाठी पुढे आलेले नसून ही परिस्थिती कर्जतमध्ये नसून संपूर्ण राज्यात गुंडगिरी सुरू झाली आहे असं म्हणण्यात आलं आहे. कायद्याची वाट लागली असून गुंडांचा म्होरक्या बेकायदेशीरपणे मुख्यमंत्री पदावर बसलाय असं देखील या कॅप्शनमध्ये म्हटलं आहे. थोडक्यात या कॅप्शनमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव न घेता यावर टोला देण्यात आलेला आहे.
चल जाऊ दे म्हणा, थांबू थांबू ना त्याला म्हणा जाऊ दे, चल सोड चल चल.
दरम्यान दुसऱ्या बाजूला या व्हायरल व्हिडिओवर आता आमदार महेंद्र थोरवे यांची बाजू देखील समोर आली आहे. यामध्ये आमदार महेंद्र थोरवे यांनी सध्या सोशल मीडियावर फिरत असलेली व्हिडिओ आणि त्यामागील सत्य सांगताना असे म्हटलं आहे, एका दिवसाआधी ही मारहाण नेरळ येथे झाली असून तो माझा बॉडीगार्ड नाही असे सांगण्यात आले आहे. दरम्यान हे दोन्ही कार्यकर्ते आमचे शिवसेनेचे असून शिवाजी सोनावणे आणि अमर बांदल यांच्यातील हा वाद आहे. एका मैत्रीपूर्व वादातून घडलेला हा प्रकार असून यामध्ये माझा काही संबंध नसल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांनी खुलासा करतावेळी म्हटलं आहे. दरम्यान मुद्दाम मला बदनाम करण्याच्या हेतूने हा व्हिडिओ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून व्हायरल करण्यात आल्याचं आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी खुलासा करताना म्हटलं आहे.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काही आता सोशल मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्हीही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.
एकूणच हे प्रकरण गंभीर स्वरूपाचे असताना या प्रकरणाची माहिती देखील परिसरात नसल्याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. जमलेल्या नागरिकांनी बघ्याची भूमिका पार पाडली आहे. ते नेरळ पोलिसांना देखील हे प्रकरण माहीत नसावे हे खेदाची गोष्ट आहे. दरम्यान आता नेरळ पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेऊन आरोपी तरुणाला अटक करून कठोर कारवाई करणे अपेक्षित आहे. परंतु आता नेरळ पोलीस या घटनेचा किती गांभीर्याने तपास घेते आणि आरोपीला कसे पकडते आणि पकडून आरोपी तरुणास काय कारवाई करते हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.